नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सोनाली कुलकर्णीचा पैठणी साडीवरचा लुक सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सोनाली कुलकर्णीचा 18 एप्रिल 2025 रोजी सुशीला सुजीत हा चित्रपट प्रदर्शित झाला. प्रसाद ओक दिग्दर्शित सुशीला सुजीत या चित्रपटाची कथा मजेशीर आणि मिश्किल आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं सोनालीने पहिल्यांदाच अभिनेता स्वप्नील जोशी बरोबर स्क्रीन शेअर केली होती. सोनालीने चित्रपटगृहात मनमोहक फोटोशूट केलेला आहे. या फोटोशूटसाठी सोनालीने निळ्या रंगाची पैठणी साडी नेसलेली आहे. सोनालीने निळ्या पैठणी साडीतील लुकवर सुंदर दागिने परिधान केलेले आहे. नेटकऱ्यांनी सोनालीच्या चित्रपटगृहातील फोटोशूटवर पसंती दर्शवलेली आहे. पैठणी साडी अस्सल की बनावट हे ओळखण्याचा सोपा मार्ग काय आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. तुम्ही साडीची रचना समोरून नाही तर मागच्या बाजूनेही पाहायला पाहिजे, कारण पैठणी साडी हाताने विणलेली असते. यामध्ये प्रत्येक धागा आणि मोती गुतागुतीने मांडलेला असतात. त्यामुळे जर मशिनीने शिवलेले दिसत असेल तर ही पैठणी बनावट आहे. लेबल तपासा. ज्या दुकानातून किंवा शोरूममधून तुम्ही पैठणी साडी खरेदी केलेली आहे, त्या दुकानाचे लेबल काळजीपूर्वक पहा. जर साडी चांगल्या ठिकाणाहून खरेदी केली असेल तर त्यावर हँडक्राफ्टेड लिहिलेले असेल आणि ब्रँडचे लेबल देखील त्यावर जोडलेले असेल. यामुळे तुम्हाला खात्री पटेल की ही साडी युनिक आणि अस्सल साडी आहे. साडीचे वजन पहा. मूळ पैठणी साडी ही प्रीमियम सिल्क आणि जरी वर्कपासून बनलेली असते. हेच कारण आहे की ती वजनाने जड असते. साडी खरी आहे की नाही हे शोधण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. कपड्याला स्पर्श करा. मूळ पैठणी साडी उंच दर्जाच्या रेशमापासून बनलेली असते, त्यामुळे ती मऊ आणि गुळगुळीत वाटते. त्याच्या कपड्याला स्पर्श करून तुम्ही ती खरी आहे की बनावट हे ओळखू शकता. जरी काम पहा. मूळ पैठणी साडीवर जाड जरी काम असते, ज्यामुळे तिचे सौंदर्य वाढते. ही साडी बनवण्यासाठी खऱ्या सोन्या चांदीच्या धाग्याचा वापर केला जातो. अशा प्रकारे पैठणी साडी ओळखता येऊ शकते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.